बायकोचं गुपित. एका गावात संतोष आणि राधा नावाचे नवरा बायको राहत होते. दोघं साधं सरळ आयुष्य जगायचे. पण संतोषला एक सवय होती. तो नेहमी म्हणायचा, माझ्या बायकोच्या मनात नक्की काहीतरी गुपित आहे, ती मला सगळं सांगत नाही. राधा मात्र हसून टाळायची. लग्नाला 10 वर्षं झाली, पण राधाने तिच्या कपाटात एक लहानसा लोखंडी डब्बा बंद करून ठेवलेला होता. संतोषनं अनेकदा विचारलं, काय आहे त्या डब्यात? तू का उघडत नाहीस? राधा नेहमी म्हणायची, योग्य वेळ आल्यावर तुला कळेल. कधी संतोषला वाटायचं, कुठे ही काही सोनं दागिने लपवत असेल ना? कधी वाटायचं, कुठे लग्नाआधीच काहीतरी आठवणीतलं नसेल ना? पण राधा इतकी चांगली बायको होती की त्याला उगाच विचारायची हिंमत होत नव्हती. तो दिवस. एकदा संतोष खूप आजारी पडला. त्याला वाटलं, आता जर मी मेलो तर मला बायकोचं गुपित आयुष्यभर कळणार नाही. त्याने राधाचा हात धरून म्हटलं, आता मला खरं सांग, त्या डब्यात काय आहे? मी मरायच्या आधी तरी मला कळू दे. राधा हसली, डोळ्यात पाणी आलं. तिनं कपाटातून तो डब्बा आणला. संतोषनं थरथरत्या हातांनी डब्बा उघडला. त्यात फक्त दोन मातीच्या बाहुल्या होत्या आणि थोडेसे पैसे ठेवलेले होते. संतोष गोंधळून म्हणाला, हे काय आहे? राधा लाजून म्हणाली, आपलं लग्न झालं तेव्हा माझ्या आईनं मला सांगितलं होतं, कधी नवऱ्यावर राग आला, त्रास झाला, ओरडायची इच्छा झाली तर वाद घालण्यापेक्षा एक मातीची बाहुली बनव. त्यामुळे भांडण टळेल. आजवर मी फक्त दोनच बाहुल्या केल्या, कारण तू खरंच मला जास्त वेळा राग येऊ दिला नाहीस. संतोषच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, अगं म्हणजे इतकी वर्ष माझा राग आवरून अशा गोड मार्गाने जगलीस. तो अजून विचारतो, पण हे पैसे कुठले? राधा हसली आणि म्हणाली, अरे त्या बाहुल्या मी गावातल्या मेळ्यात विकल्या, त्यातून मिळालेले पैसे आहे हे. दोघंही हसले. शिकवण: नवरा बायकोच्या नात्यात राग आला तरी तो नीट हाताळणं महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या भांडणांनी नातं नकोसं होतं, पण समजूतदारपणाने ते सुंदरही टिकतं.